असं आहे की शेतकरी आज अतिशय अडचणीत आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची मागणी आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. आणि याचं कारणही असं आहे की जेव्हा विधानसभेच्या निवडणुका चालू होत्या त्यावेळेस माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी प्रत्येक भाषणामध्ये उल्लेख केला की आमचं जर महाराष्ट्रामध्ये सरकार आलं तर आम्ही कर्जमाफी करू, कर्जमाफी करू, कर्जमाफी करू. आमचं जर महाराष्ट्रामध्ये सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, सातबारा कोरा करू, सातबारा कोरा करू. आता सरकार त्यांचं आलं आहे, ज्यांनी आश्वासन दिले होते देवेंद्र फडणवीस तेच आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आहेत. नऊ महिने झाले सातत्यानं आम्ही मागणी करतो आहे की लवकरात लवकर तुम्ही दिलेलं आश्वासन देवेंद्र फडणवीसजी लवकरात लवकर ते पूर्ण करा आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. पण स्वतः दिलेल्या आश्वासनाकडे सुद्धा त्यांचं लक्ष नाही आणि याबाबतीत एक शब्दसुद्धा बोलायला ते तयार नाही. त्यामुळे राज्य शासनाने लवकरात लवकर निर्णय त्यांनी घेऊन शेतकरी अडचणीत असताना त्यांची कर्जमाफी केली पाहिजे ही आमची मागणी आहे.